तेलंगणातून कोरटकरला अटक झालेली आहे आणि थोड्याच वेळात कोरटकरला कोल्हापुरात आता आणलं जाणार आहे. याच कोरटकरनं इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंतांना धमकी दिली होती. छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल वादग्रस्त विधान केलं होतं आणि महिन्याभरापासून पोलिसांना गुंगारा देणारा हा prashant koratkar आता मात्र जेरबंद झालेला आहे. पोलिसांनी त्याला अटक केलेली आहे. तेलंगणामध्ये prashant koratkar होता, तिथून त्याला ताब्यात घेण्यात आलेला आहे. Saam TVवर तुम्ही एक सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघताय. छत्रपती शिवरायांचा अवमान करणाऱ्या प्रशांत कोरटकरला पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. वादग्रस्त विधानाप्रकरणी त्याला अटक झालेली आहे. इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंतांना त्यानं धमकी दिली होती.
कॉमस्कोर नुसार आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
एका विकृत व्यक्तीला, विकृत इतिहास सांगणाऱ्या व्यक्तीला अटक झालेली आहे आणि त्याबद्दल समाधान आहे. पण इथून पुढे जाऊन जोपर्यंत कायदेशीररित्या अशा व्यक्तीला शिक्षा होत नाही तोपर्यंत हा लढा चालूच राहील.